मी Doctor Bharti Madhwai, Vedasparsh Ayurveda cardiac hospital आणि पंचकर्म सेंटरची संचालिका. आजचा विषय सांगण्यापूर्वी मला हे सांगायचं आहे की आज जर तुम्ही कुठल्याही मेडिकलमध्ये गेला आणि विचारलं की सगळ्यात जास्त खप होणारी मेडिसिन कोणती आहे, गोळी कोणती आहे, तर तुम्हाला अगदी मेडिकलवाला खात्रीशीर सांगेल की ॲसिडिटीची गोळी सगळ्यात जास्त विकल्या जाते. आणि वास्तविकतासुद्धा तीच आहे. आज मार्केटमध्ये जितकी औषधी विकल्या जाते त्यात सगळ्यात जास्त ॲसिडिटीचं गोळीचा खप होत असतो. प्रत्येक घरामध्ये तुम्हाला एक तरी रुग्ण आम्लपित्ताचा किंवा ॲसिडिटीचा दिसून येतो. आता ॲसिडिटी, ज्याला हायपर ॲसिडिटी म्हटलं जातं आणि आयुर्वेद शास्त्रात आम्लपित्त असं म्हटलं जातं. मागे मी शीतपित्त या आजारावर एक व्हिडिओ बनवला होता, शीतपित्ताची कारणे आणि उपाययोजना. आता त्यावेळेस अनेक लोकांचे फोन आले, काहींच्या कमेंट्स आल्या, मेसेज आले की मॅडम आम्लपित्तावर घरगुती उपाय काय आहे ते सांगा. मग आज आम्लपित्त नेमकं कशामुळे होतं, लक्षणं काय आहे, त्याची कारणं काय आहे, त्याच्यावर कायमस्वरूपी इलाज काय आहे आणि घरगुती इलाज काय आहे हे मी सविस्तर सांगणार आहे. आता आम्लपित्त नावातच सगळा आजार आला, म्हणजे पित्त आहे पण त्याला आम्लता आलेली आहे, जे आंबलेलं आहे, नासलेलं आहे ते पित्त म्हणजे आम्लपित्त. आता काय होतं बघा, ज्यावेळेस आम्लपित्त होतं तर त्यावेळेस अनेक लक्षणं असतात, अगदी नको नकोशी लक्षणं असतात. रुग्णाची चिडचिड होत असते, घशाशी आंबट पाणी येतं, डोकं जड पडतं, अशी वेगवेगळी लक्षणं असतात. पण हे आम्लपित्त नेमकं असतं काय, तर नॉर्मली शरीरामध्ये पित्त असतं, म्हणजे आयुर्वेदाचं मूलच आहे किंवा आयुर्वेद शास्त्राचं मूलमंत्र आहे की सगळे तिन्ही दोष म्हणजे तीन दोष, सप्तधातू आणि तीन मल ह्याच्या हे शरीराचं खरं तर मूळ आहे. आणि मग ज्यावेळेस वात पित्त कफ चेती त्रयोदोषा समासता, म्हणजे तीनही दोष ज्यावेळेस समान अवस्थेत असतील, प्राकृत अवस्थेत असतील, तर त्यावेळेस शरीर अगदी व्यवस्थित असतं. मग ह्याच्यामध्ये पित्त जर प्राकृत असेल म्हणजे नॉर्मल क्वांटिटीमध्ये तयार होत असेल तर तुमचं पचन अगदी सुरळीत होतं. म्हणजे मी कधी कधी आमच्या रुग्णांना अगदी मजाक मजाकमध्ये म्हणत असते, जर तुम्हाला ॲसिडिटी नसेल आणि तुमचं पोट वेळच्या वेळी साफ होत असेल तर माझ्याकडनं लिहून घ्या तुम्ही, तुम्हाला पुढच्या दहा ते वीस वर्ष कुठलाही आजार होणार नाही. पण जर तुम्हाला ॲसिडिटी असेल आणि तुमचं पोट जर नीट साफ होत नसेल तर लिहून घ्या माझ्याकडनं, तुम्हाला पुढच्या पाच ते दहा वर्षात बी पी शुगर होणार म्हणजे होणार. कारण सगळ्याच गोष्टी पचनावर अवलंबून आहे. कारण काय होतं, जर पचन व्यवस्थित राहिलं तर शरीर सुरळीत चालतं, पण हेच पित्त ज्यावेळेस विकृत प्रमाणात वाढायला लागतं, नको तितक्या प्रमाणात वाढायला लागतं, तेव्हा मात्र शरीर आजारी पडतं आणि त्या आजाराला आपण आम्लपित्त असं म्हणत असतो. आता बघा, आम्लपित्त होतं म्हणजे नेमकं काय होतं, तर समानेन समानस्य वृद्धी कारणम, म्हणजे आम्लपित्ताचे किंवा पित्ताच्या समान गुणाचे पदार्थ तुमच्या खाण्यापिण्यामध्ये खूप जास्त आले तर काय होतं, पित्ताची वृद्धी होते. आता पित्ताचे गुण गुण कोणते कोणते आहे, पित्तम सस्नेह तीक्ष्णोष्णम लघु विश्रम सरम द्रवम, म्हणजे अगदी स्निग्ध असे पदार्थ म्हणजे तेलकट, तळलेलं, तुपकट सतत तुम्ही खात असाल त्यावेळेस. त्याच्यानंतर तीक्ष्ण पदार्थ म्हणजे मसालेदार पदार्थांचं सेवन तुमच्या जेवणात दररोज आणि जास्त प्रमाणात होत होत असाल. अनेक जणांना अगदी तिखट मिरची जरी खायला घातली तरी तिखट लागत नाही, इतकं तिखट ते खात असतील तर. त्याच्यानंतर विसरं म्हणजे जे पिच्छिल पदार्थ, आजकाल मार्केटमध्ये खूप सारे फास्ट फूड आहे, त्याच्यामध्ये पिझ्झा बर्गरसारखे पदार्थ, याच्यामध्ये चीज भरभरून घातलेलं असतं आणि अनेक फास्ट फूड जे पचायला जड असतात असे सगळेच पदार्थ. त्याच्यानंतर कोरडं भरभरीत खाणारे असतील आणि द्रव पदार्थांचा अतिरेक म्हणजे अगदी तुम्ही कोल्ड्रिंक्स असेल किंवा पाणीसुद्धा, काही लोकं जेवायला बसले की एक तांब्याभर पाणी पितात आणि अगदी चतकोर दीड चतकोर भाकर खातात, असे पदार्थ असे जर लोकं असतील तर त्यांना पित्ताचा त्रास होण्याचे चान्सेस जास्त असतात. आता बघा, त्याच्यासोबतच एक महत्त्वाचं कारण आहे अध्यशन. अध्यशन म्हणजे अतिप्रमाणात खात राहणं. काही लोकांचं अगदी तोंडावर कंट्रोल नाही असं म्हटलं तरी चालेल, सारखं खात राहतात. अगदी आधीचं जेवण पचलेलं नसतानाही दुसऱ्यांदा जेवण करणं, सारखं खात राहणं, याच्यामध्ये बऱ्याचदा आता मी जेवढे रुग्ण पाहते माझ्याकडचे तर त्यामध्ये मधुमेही रुग्णांना आम्लपित्ताचा त्रास खूप जास्त असतो. का तर बऱ्याचदा डॉक्टर सांगतात की तुम्ही मधुमेही रुग्ण दर दोन तासाला थोडं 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 खात राहा, मात्र अग्नी तितका प्रबल नसल्यामुळे त्याचं पचन होत नाही आणि त्याचं रूपांतर आम्लपित्तात होत असतं. आता आम्लपित्त झाल्यानंतर हे पित्त अतिप्रमाणात ज्यावेळेस शरीरात वाढतं, अशा पदार्थांनी म्हणा, रात्रीचं जागरण असेल, उन्हामध्ये खूप सारं फिरणं असेल आणि सारखी चिडचिड करणारे लोकं असतील तर अशामध्ये हे पित्त वाढतं. आता हे पित्त वाढलं की उफाळून वर यायला लागतं आणि मग छातीत जळजळ होते. आता उफाळून वर येणं म्हणजे काय, तर बघा आपण समजा गॅसवर दूध तापत ठेवलेलं आहे आणि ते दूध तापण्यासाठी खूप सारा गॅस फास्ट ठेवलेला आहे, मोठा गॅस ठेवलेला आहे, उष्णता खूप त्याला दिली तर काय होतं, दूध उतू जाऊन ते पातेल्यातून खाली सांडायला लागतं आणि ज्यावेळेस ते सांडायला लागतं त्यावेळेस आपण म्हणतो दूध उतू गेलं. अगदी तसंच पित्तसुद्धा अतिप्रमाणात पोटामध्ये वाढलं म्हणजे पचन केल्यानंतर उरलेलं जे पित्त आहे ते जर सारखं सारखं वाढत वाढत राहिलं तर त्याला ऑलरेडी आम्लता आलेली असते. अशा आम्लता आलेल्या पित्ताची उष्णता खूप जास्त वाढली की ते काय करतं, उतू जातं आणि मग ते वरती यायला लागतं, अन्ननलिकेतून रिवर्स यायला लागतं, आमाशयातून वर यायला लागतं आणि त्या रिफ्लेक्समुळे काय होतं, आपल्या घशाशी जळजळ होते, घशाला आंबट पाणी येते, छातीत खूप जळजळ होते, पोटामध्ये दुखतं, डोकं जड व्हायला लागतं, दम लागल्यासारखा जाणवतो, बऱ्याच जणांचं डोकं सतत दुखत असतं, काही लोकांचं अर्धं डोकं दुखतं. त्याच्यासोबत उन्हात गेल्यावर काही लोकांना त्वचा लालसर आणि पिवळसर होते, त्वचेवर चकतेसुद्धा येतात. शीतपित्त याच्यामध्ये म्हणजे पित्त जोपर्यंत रक्तात आहे, पोटात आहे त्यावेळेस ही लक्षणं जाणवतात, पण खूप वर्ष पित्ताचा त्रास आहे, आपण पित्ताची गोळी घेतोच आहे घेतोच आहे, वर्षानुवर्ष हे जर चालत राहिलं तर भविष्यात अल्सर होतो, आतड्यांचं अल्सर आपण ऐकलं असेल, अल्सर होऊ शकतो, रुग्णाचा बी पी वाढायला सुरू सुरुवात होते, त्याच्याबरोबर शीतपित्ताचा आजारसुद्धा होतो. आता शीतपित्त काय आहे हे इथे सांगत नाही कारण याच्यावर एक सविस्तर व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो तो व्हिडिओ तुम्ही ऐकून घ्या. आता त्याच्यानंतर बऱ्याच रुग्णांचं अग्नाशयावर परिणाम होऊन त्या ठिकाणी शुगरसुद्धा वाढायला लागते.
असे म्हणजे आपल्याला वाटतं की अगदी साधा आजार आहे, मात्र ह्याचं रूपांतर पुढे भविष्यात वेगवेगळ्या आजारांमध्ये होत असतं. कारण मी नेहमी म्हणत असते की अन्न हे आरोग्यासाठी गरजेचं आहे. म्हणजे आपण खातो ते अन्न, पण जर चुकीच्या मार्गाने खाल्लं किंवा चुकीच्या पद्धतीने खाल्लं तर आपल्याला खातं ते सुद्धा अन्नच आहे. मग या आजारांचं कारणच ते आहे, रोगा सर्व्यापी मंदे अग्नो, म्हणजे पचन व्यवस्थित पित्ताने न केल्यामुळे काय होतं, हे आम्लपित्त होत असतं. आता आम्लपित्त तर खूप वाढलेलं आहे, मग आता ह्याला कारण मी सांगितलेले आहे, तर मग ह्याच्यावर चिकित्सा काय आहे? आता बऱ्याच रुग्णांचं असं असतं बघा की सगळी पथ्यपाणी छान करतायत, म्हणजे अगदी डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या व्यवस्थित घेताय, डॉक्टरांनी सांगितले की अगदी जेवण वेळेत करतायत, सगळं छान चाललेलं आहे, तरीसुद्धा आम्लपित्त होतंच. याला कारण काय आहे? तर बघा, एक छानसं उदाहरण मी तुम्हाला सांगते. काय असायचं की लहानपणी आम्ही ज्यावेळेस दही लावायचो तर त्यावेळेस आजी सांगायची की शेजारच्या घरून विरजण घेऊन या. आम्ही विरजण घेऊन यायचो आणि आजी त्या मडक्यामध्ये थोडंसं विरजण घालायची आणि मग त्यात मडकं भरून दूध घालायची. दुसऱ्या दिवशी त्या दुधाचं दही बनायचं. त्याच्यानंतर काय व्हायचं, दुसऱ्या दिवशी त्या दह्यातलं थोडंसं विरजण ती बाजूला काढायची आणि मग काय करायची, मडक्यात दूध घालायची आणि त्याला बाजूला काढलेलं विरजण त्यात घालायची, मग पुन्हा दुसऱ्या दिवशी दही बनायचं. तिसऱ्यांदा काय करायची, ती फक्त मडक्यात दूध घालायची. मग आम्ही विचारायचो की आता विरजण नाही लागणार का, तर त्यावेळेस ती म्हणायची नाही, आता मडकं रापलेलं आहे, म्हणजे त्याला आंबटपणा आलेला आहे, आता नुसतं दूध टाकलं तरी ते आंबून जाणार आहे. मग आपलं काय होतं, इतक्या वर्षानुवर्ष आपण पित्ताची गोळी खाऊन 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 पित्त सप्रेस केलेलं आहे, दाबलेलं आहे. आता त्या मडक्याला म्हणजेच तुमच्या आमाशयारूपी मडक्याला आम्लता आलेली आहे. ऑलरेडी आत तुमचं आमाशय आंबट झालेलं आहे, त्याला आम्लता आलेली आहे. मग तुम्ही कितीही सकस आहार घेतला तरी ते आंबून टाकणार आहे, तरी त्याला आम्लताच येणार आहे. मग अगदी तुम्ही म्हणाल की मी गोड काही खाल्लं तर ते सुद्धा आंबट होणार आहे, तुम्ही तिखट काही खाल्लं तरी आंबट होणार आहे, तुम्ही अगदी कडू पदार्थ खाल्ले त्याला सुद्धा आम्लताच येणार आहे, अगदी खारट पदार्थ सुद्धा आंबून जाणार आहे. मग ह्याच्यासाठी परमनंट इलाज काही नाही का? तर निश्चित इलाज आहे. मग आपल्याला काय करावं लागेल, जसं आजी ते मडकं घासायची आणि उन्हात वाळवायची आणि मग म्हणायची आता मडक्याचा रापलेपणा जो आहे तो गेलेला आहे, आता मडकं आंबट राहिलेलं नाही, मग त्यात दूध घातलं तरी ते फाटायचं नाही. अगदी तसंच आपल्याला सुद्धा काय करावं लागेल, आतड्यांचं शोधन करावं लागेल, धुवावं लागेल. तर मग कसं आतडे बाहेर काढून तर आपण धुवू शकत नाही, मग काय करायचं आपल्याला, तर आपल्याला काय करायचं आहे, आयुर्वेदातील शोधन चिकित्सा करायची आहे. तर शोधन चिकित्सेमध्ये सुद्धा वमन आणि विरेचन अशा दोन चिकित्सा असतात. आता वमनमध्ये काय करतात की सात दिवसाची चिकित्सा असते, सात दिवस तुम्हाला एक औषधी तूप खायला घालतात, जेणेकरून सगळं शरीरात इकडे तिकडे गेलेलं किंवा शाखांमध्ये गेलेलं पित्त पूर्ण पोटात येतं. सोबतच स्नेहन स्वेदन बस्ती अशी पूर्वरूप पूर्वकर्म केले जातात आणि हे सगळं केल्यानंतर सातव्या दिवशी सगळं पित्त जे आहे ते शरीरातून वमनाद्वारे बाहेर काढून टाकलं जातं. मग बाहेर एक तर वमनाद्वारे बाहेर काढून टाकलं जातं, काहींना वमनाची भीती वाटते त्यांना विरेचनाद्वारे सुद्धा हे पित्त बाहेर काढून टाकलं जातं.
आता शोधन चिकित्सेचा फायदा असा आहे की दोषा कदाचित कुप्यंती जीता लंघन पाचने, दोषा कदाचित कुप्यंती जीता लंघन पाचने य तू संशोधनेर्वा न तू तेषां पुनरुद्भवा. म्हणजे एकदा दोष शरीरातून पूर्णतः बाहेर काढून टाकले, विकृत झालेले दोष, की पुन्हा त्याचा पुनरुद्भव होत नाही. मग अशा पद्धतीनं तुम्ही आमाशयाला पूर्ण धुवून घेतलं, आमाशयाचं शोधन केलं वमन किंवा विरेचनाने, तर पुन्हा तुम्हाला म्हणजे खाण्यात जरी चुकून काही पदार्थ आले तरी आम्लपित्त होणार नाही. का तर आपण त्याला काढून टाकले. झाड जसं मुळापासून काढून फेकलं की त्याला पुन्हा कितीही पाऊस आला, कितीही चांगलं वातावरण दिलं तरी ते उगवत नाही. अगदी तसंच आपल्याला इथे दोष मुळापासून काढून टाकायचे आहे. आता हे झाल्यानंतर जर तुम्ही अगदी जेवणाच्या वेळा पाळल्या, त्याच्यानंतर तुम्ही आहार विहार आणि विचारांमध्ये जर सकारात्मकता तर ठेवली तर मी गॅरंटी देते की तुम्हाला पुन्हा परत पित्ताचा त्रास होत नाही. कमी ती वर्षभर तरी तुम्हाला कुठल्याही पित्ताची गोळी लागत नाही. आता हे सगळं झाल्यानंतर मग नेमकी काय काळजी घ्यायला पाहिजे आपण, किंवा घरगुती पित्ताला कमी करण्यासाठी काही उपाययोजना आहेत का? तर सगळ्यात महत्त्वाचं, जी पित्ताची कारणं आहे ती सगळी बंद करायची, जेवढी कारणं मी आधी सांगितली. दुसरं आहे की जेवणाची वेळ ठरवून टाकायची. पित्ताच्या कालावधीमध्ये जेवण झालं पाहिजे, पित्त पोटात तसंच पडून राहता कामा नये. आता आपल्याकडे अग्नी खूप प्रदीप्त केव्हा असतो, पित्त खूप कधी वाढलेलं असतं, तर शक्यतो दहा ते बाराच्या दरम्यान पित्ताचा कालावधी असतो. म्हणून सकाळचं जेवण दहापर्यंत झालंच पाहिजे, खूप झालं तर बारापर्यंत. त्याच्यानंतर जेवणा जेवणात काही अर्थच नसतो, त्यानंतर नाही जेवलं तरी चालतं. म्हणून सकाळचं जेवण दहा साडेदहाला घेऊन टाकायचं. सायंकाळीसुद्धा सूर्य मावळल्यानंतर लवकरात लवकर, म्हणजे सायंकाळचं संध्याकाळचं जेवण सातपर्यंत झालं पाहिजे. संध्याकाळचं जेवण आणि झोप याच्यामध्ये तीस म्हणजे तीन तासाचं अंतर असायला हवं म्हणून. आणि जेवणानंतर एक अर्धा पाऊण तासाने शतपावली करायची, एक पाच सहा ढेकर आले पाहिजे. यामुळे काय होणार आहे, रात्री शांत झोप लागणार आहे आणि शांत झोप लागली तर पित्त पूर्ण पचून जाणार आहे. दुसरं आहे, जेवणात मी सांगितलेले तिखट, तेलकट, मसाले मसालेदार पदार्थ हे सगळे पदार्थ बंद करायचे आहे. त्याच्यासोबतच मेथी, कांद्याची पात आणि शेपू ह्या सगळ्यांना आवडणाऱ्या भाज्या आहे. चुकून भाजी खायची असेल तर ही भाजी सकाळच्या वेळी खायची, संध्याकाळी कधीही खायची नाही. आता बरेच लोक काय करतात की पित्त खूप वाढले, जळजळ होते, मग थंड काहीतरी पाहिजे म्हणून आईस्क्रीम खातात, कोल्ड्रिंक्स पितात, तर अतिशय चुकीचं आहे. ह्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी पित्त अजून वाढणार आहे. मग काय करायचं, बरेच जण दहीसुद्धा खातात, तर पित्त वाढलेलं असताना दही खायचं नाही आहे, भलेही तुम्ही ताक पिऊ शकता, त्यामुळे दही वर्ज्य आहे, मात्र ताक तुम्ही पिऊ शकता. आता त्याच्यासोबतच वांगे, त्याच्या बटाटे, हरभरा डाळीचे पदार्थ, तळलेले पदार्थ असतील किंवा बेकरी प्रोडक्ट्स असतील, हे काही कालावधी पर्यंत बंद करून टाकायचे आहेत. आता हे झाले म्हणजे काय म्हणतात त्याला पथ्य, काय करायची काय नाही. मग काही घरगुती उपाय आहे का? कधी कधी बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की सकाळी उठलं की असं जाणवतं की मला खूप पित्त झालंय, खूप ॲसिडिटी झाली, काही खाण्याची इच्छा होत नाही. काही खाण्याची इच्छा होत नसेल तर काही खाऊ नका, लंघन करा. पूर्ण दिवस जरी लंघन केलं तरी चालतं, म्हणजे उपवास आपण ज्याला म्हणतो, त्या दिवशी काहीही खायचं नाही आहे. आता ह्याच्यामुळे काय होणार आहे, जे पोटात पडलेलं आंबलेलं अन्न आहे तर ते पूर्ण पचून जाणार आहे. आणि जर तुम्ही ते आंबट असल्या म्हणजे समजा तुम्हाला आंबट ढेकर येत आहे, करपट ढेकर येत आहे आणि तुम्ही जर वरतून काही खाताय तर अजून जे खाल्लं आहे किती सात्विक असेल ते आंबून जाणार आहे आणि त्याचा त्रास तुम्हाला अगदी तीन चार दिवस होत राहणार आहे. त्यामुळे काय करायचं आहे, जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला आंबट ढेकर येत आहे आणि जेवण पचलं नाही, पहिला पर्याय लंघन, काहीच खाऊ नका. दुसरा पर्याय हे आहे, जर तुम्हाला उलटी लवकर होत असेल, शक्य असेल तरच हा उपाय करा, नाहीतर उगीच आगाऊपणा करू नका. काय करायचं आहे म्हणजे जर तुम्हाला उलटी होत असेल पटकन तर मग काय करायचं आहे, एक लिटर पाणी घ्यायचं आहे, कोमट पाणी घ्यायचं आहे. त्या कोमट पाण्यामध्ये एक चमचाभर सैंधव मीठ घालायचं आहे, साधं मीठ घालायचं नाही, सैंधव मीठ घालायचं आहे. हे अगदी अकंठ पान करायचं, म्हणजे घशाशी येईपर्यंत प्यायचं आहे आणि पिऊन हे सगळं काढून टाकायचं आहे. किती काढायचं आहे, जोपर्यंत तुम्ही पिलेलं पाणी जशाच्या तसं पडत नाही तोपर्यंत हे काढायचं आहे. जोपर्यंत आंबट पाणी पडतं तोपर्यंत पाणी पित राहायचं आणि ते काढत राहायचं. त्याच्यानंतर काय करायचं आहे, सकाळी म्हणजे ज्यांना नेम नियमित नियमित पित्ताचा त्रास होतो तर अशा लोकांनी काय करायचं आहे, सकाळी उठलं की उपाशीपोटी सगळ्यात चांगलं औषध आयुर्वेदात सांगितलं आहे गाईचं तूप, तेही शुद्ध गाईचं तूप, म्हशीचं तूप चालणार नाही. गाईचं तूप एक चमचा उपाशीपोटी घेऊन टाकायचं आहे. दुसरं आहे की खडीसाखर आणि सुंठ, बारीक केलेली सुंठ आणि खडीसाखर एकत्रित करून ठेवायचे. उठलं की पहिलं उठल्याबरोबर एक चमचा सुंठ आणि खडीसाखर उपाशीपोटी तीही तुम्ही घेतली तर त्याचाही तुम्हाला फायदा छान होतो. आता आवळा मार्केटमध्ये यायला लागलेला आहे. सकाळी सकाळी एक आवळा चावून खायचा आणि त्याच्यावर पाणी पिलं तरी चालतं. जर तुम्हाला आवळा कच्चा आवडत नसेल तर आवळ्याचा मोरावळा करून मुरब्बा करून सुद्धा तुम्ही ठेवू शकता. पण काळजी ही घ्यायची आहे की साखरेत बनवायचा नाही, एक तर तो खडी साखरेत किंवा गुळात बनवू शकता. त्याच्यानंतर काय आहे की म्हणजे असे छोटे छोटे घरगुती उपाय जर तुम्ही केले आणि जर जेवणाची वेळ पाळली, झोप व्यवस्थित घेतली तर निश्चितपणे तुम्हाला आम्लपित्तापासून कायमस्वरूपी सुटका होऊ शकते. मी तुम्हाला एक उदाहरण सांगते. काल परवा खरं तर ते अकरा वर्षानंतर माझ्याकडे रिपीट पेशंट आला की अकरा वर्षाखाली ट्रीटमेंट झाली होती वमनाची आणि अकरा वर्ष त्यांना काहीही त्रास झाला नाही. आता पुन्हा त्यांना थोडासा त्रास होत होता पण जास्त वाढू नये म्हणून त्यांनी आल्या आणि वमन चिकित्सा करून त्या नीटही झाल्या. तर त्या पेशंटचं नाव मी सांगत नाही, लवकरच त्या पेशंटची मुलाखतच तुम्हाला ऐकायला मिळणार आहे, त्यांच्या तोंडूनच तुम्ही त्यांची हिस्ट्री ऐकणार आहात. दोन हजार चौदामध्ये त्यांना ढेकर यायचे, सारखे ढेकर यायचे, म्हणजे इतकं की अगदी त्या रिसेप्शनला बसलेल्या असताना जर ढेकर चालू झाला तर ओपीडीत येऊन खुर्चीत बसेपर्यंत तो ढेकर असायचा, एवढे ढो ढेकर त्यांना यायचे. सतत त्यांच्या तोंडाला आंबट पाणी यायचं आणि सतत त्यांना ॲसिडिटी, म्हणजे पंचवीस वर्ष ॲसिडिटीची गोळी खाणारी पेशंट होती, मात्र एका वमनामध्ये त्यांची पंचवीस वर्षाची ॲसिडिटीची गोळी बंद झालेली आहे. म्हणजे आयुर्वेद चिकित्सा चिकित्सा जर व्यवस्थित केली, तुमचं निदान व्यवस्थित झालं आणि अगदी व्यवस्थित शास्त्रोक्त चिकित्सा केली तर मी गॅरंटी देते शंभर टक्के फायदा होतोच. पण याच्यामध्ये रुग्ण खूप महत्त्वाचा असतो, रुग्णाने दिलेली पथ्यपाणी करणं गरजेचं असतं. मी आता या व्हिडिओमध्ये जी पथ्य तुम्हाला सांगितले, जी कारणं वर्ज्य करायला सांगितलेली आहे आणि जे घरगुती उपाय सांगितले आहे, जेवणाच्या वेळा सांगितल्या आहे, तेवढ्या पाळल्या तरी तुम्हाला एक पन्नास साठ टक्के फरक नक्कीच पडेल. याहीपेक्षा काही जर तुमच्या अडचणी असतील किंवा इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये ते प्रश्न नक्कीच पाठवा.
आणि तुम्हाला हा आणि इतर असे माझे जे काही व्हिडिओ आहे ते जर आवडत असतील तर निश्चितपणे लाईक करायला विसरू नका, तुमच्या नातेवाईकांनाही शेअर करा आणि चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलाच असेल, नसेल केला तर आत्ता कराल. धन्यवाद.